मला या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्तानं थोडक्याशी आपलं बोललं पाहिजे की इथं उमेदवार दोन उभा राहिलेले आहेत. एक महाविकास आघाडीच्या माध्यमातून असलेले उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील आणि दुसरे अपक्ष उमेदवार vishal patil, ज्यांना आयुष्यभर घरात खुशाली केली, सगळ्या संस्था मोडल्या, sangli साखर कारखाना, वसंतदादा जिल्हा दूध संघ, सोनी कारखाना, प्रकाश अग्र, वसंतदादा मका प्रकल्प, भारत सुतगिरणी, अहो एक ना अनेक उद्योग ह्या माणसांनी मोडून खाल्ले, तिथल्या कामगारांना देशोधडीला लावलं आणि त्यांची फंड आणि ग्रॅच्युटी देताना सुद्धा कमिशन खाल्लं. आज ते बाळ जरा आपल्याला वेगळ्या पद्धतीनं पुढे यायला लागले, आमच्या घरावर अन्याय झालाय. अरे बाबा, तुझ्या घरामध्ये 12 वेळा खासदारकी होती, तुझ्या आजोबा 4 वेळा राज्याचे मुख्यमंत्री होते, काय ह्या जिल्ह्यासाठी योगदान झालं तुम्ही पुढच्या पिढीनी हे हिशोब द्यायला पाहिजे. आणि आमच्यावर अन्याय झाला. सगळ्या दुष्काळी पट्ट्यामधल्या खानापूर, आटपाडी, कवठे महांकाळ, जत, तासगावचा पूर्व भाग, मिरजचा पूर्व भाग हा सगळा पाण्याविना वंचित होता. या लोकांच्या पिढ्यानपिढ्या दुष्काळाच्या खाईमध्ये गेल्या, 2-2 3-3 डुया पाणी मागत राहिले, यांना पाणी आणता आलं नाही. ही निकम्मी माणसं होती. परमेश्वराच्या कृपेनं आणि तुमच्या आशीर्वादानं मला 2014 साली या जिल्ह्याचा खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. ताकारी म्हैसाळ योजनेसाठी आपले प्रधानमंत्री मोदी साहेबांनी त्यांच्या प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमधून 2100 कोटी रुपये या ठिकाणी दिले आणि म्हैसाळ पूर्णत्वाला नेली. टेंभू योजनेला गडकरी साहेब त्यावेळी त्या खात्याचा थोडे दिवस त्यांच्याकडे कार्यकाळ होता. प्रधानमंत्र्यांना भेटलो, प्रधानमंत्र्यांनी सांगितलं, गडकरी साहेबांनी त्या ठिकाणी 2-3 हजार कोटी रुपये आपल्या पश्चिम महाराष्ट्रासाठी दिले, त्यातले 1205 कोटी आपण टेंभूला आणले. डायरेक्ट पैसे अनुशेषाच्या बाहेर जाऊन पैसे आणल्यानं सगळेच्या सगळे पैसे आपल्याला खर्च करता आले. मित्रांनो, काय अवस्था होती. नॅशनल हायवे एक नाही, 5 नॅशनल हायवे आपण या जिल्ह्यातनं गडकरी साहेबांच्या माध्यमातून प्रधानमंत्र्यांच्या आशीर्वादानं या जिल्ह्यातून नॅशनल हायवे 5 नेले आपण. रेल्वेचं दुपदरीकरण 25 वर्षाची मागणी होती, दुपदरीकरण केलं, इलेक्ट्रिफिकेशन केलं.
मिरज रेल्वे स्टेशन आणि sangli रेल्वे स्टेशन याला 300 कोटी आणि 200 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आचारसंहिता संपली की कामकाजाला सुरुवात होईल. वंदे भारत येते, अनेक उड्डाण पूल उभा केले. आणि या माणसांनी दुष्काळामध्ये माणसं होरपळत होती. 2019 साली हा माणूस उभारला होता. 5 वर्षामध्ये कुणाला भेटले? तुमच्या प्रश्नासाठी कुठलं निवेदन दिलं, कुठला मोर्चा काढला? मधी एवढा दुष्काळ आपल्या पुढं आ वासून उभा राहिलाय, कोयनेचं पाणी सोडण्यासाठी काही अडचणी निर्माण झाल्या. आम्ही अंगावर माणसं घेतली, जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना जनतेला वाऱ्यावर सोडायचं नाही. ही तुम्ही दिलेली खासदारकी तुमच्यासाठी पणाला लागली तरी बेहतर, पण तुमच्याशी इमान राखणारा हा sanjay patil आहे. आता मला वळायचं आहे ते या ठिकाणी हा महाराष्ट्र आहे.